I I ग आय, उशी दे ग ती. ए ना मी आय ग बाईचं त्या काय पण काय नमी काय बॅस I ग, काय तुझ्या नमी गावाला आलो काय माहिती. अंगाची निसती काय लिवायला लागली बाय, काय गरम होत.
हम्म.
शी.
मी म्हणलं होतं का तुम्हाला माया गावी या म्हणून, माया माहेरी या म्हणून? मी आपल्या बाया चेतीला म्हणलं होतं चल माया माहेरी, तुम्ही काय आला आल्या मग? हा जरा सुना ना माहेरी चांगलं मजा करू द्यावी, मौज करू द्यावी, लगेच आल्या शेपूट हलवीत हलवीत आमच्या माग.
ए तू काय का दाताडी चकती इचकी कुठली कसा बोलती?
आई कसं
मी काय शेपूट आहे तुमच्या मागणं यायला? तिथं काय मी एकटी बसणार होते भूतासारखी. खाय प्यायचे किती वांदे झाले असते माझे. बॅ इथं तरी कुठं पंच पकवान मिळत आहेत मला. तू ती मामी आमच्याकडे आल्यावर भासा भासा थोबाड आवाजूनच असतंय तिचं. इथं साधा चाय पण विचारत नाही कुणी मला.
कसं बोलता आई? मी दिला ना तुम्हाला चहा बनवून एवढा चांगला गोड.
काय चाय दिलाय खाताना तिच्या हाताचा पिडपार एकशे चाळीस वर असतोय, वाढताना आखूड होतोय हात तिचा.
नका ना माझ्या घर. आई कसं बोलत हो? आ माझ्या घरच्यांविषयी नका ना त्यांच्या मागून बोंबा बोंब करू.
नाही तर काय आई, इथे एवढा छान निसर्ग आहे, आनंद घ्या ना आई जरा.
नाही तर काय.
कायचा निसर्ग आहे, हवे साधा आस्की जन पण नाही आहे. नाही तर काय श्वास घ्यायला पण त्रास होतोय.
काय नाही काय नाही ऑक्सिजन. हा ऑक्सिजन गेला जागा आहे का तिथं फुफ्फुसामध्ये?
काय ग
बया अर्धा बोकुड आणि चार चार भाकऱ्या चांगल्या कुस्करून खाल्ल्यात ना म्हातारीनं. हा चार चार वेळा रस्सा वरपलाय चांगला. हा हा बघा बोकुड म्हणतोय बाहेर काढा बाहेर काढा.
गपती का ना मे?
हो काय गप्ती का म्हणे. उगा माझ्या घरच्यांना नाव नाही ठेवायची सांगून ठेवते. देवळात गेलेत म्हणून त्यांच्या मागणं त्यांना बोलताय व्हय तुम्ही, तोंडावर मारता ते मारता टोमने.
हो मग तोंडावर पण बोलीन मी, नाही घाबरत कोणाला.
हा
आणि कोंबू कोंबू खायला तो आणि नीट वाढलं तर पाहिजे.
म
काय केलं होतं बोकड पचपचीत पाणी नुसता रस्सा होताय होय तो.
आई
आई
चार चार वाट्या घोरापल्या एक हाडूक लागना दाढ खाली.
बया काय बोलत आई.
काय बोकुड केला होता बोकडाचं कौतिक सांगती, सोयाबीनीच्या फोड्या टाकल्या होत्या त्याच्यात.
अयो काय जिभेला हाडो आई, काय बोलता.
मोठी कौतिक सांगित माझ्या जीवाला हाड.
हा
दुसऱ्यांदा मागितलं तुझ्या आईकडं पार किडनी मागितलं सारखं थोबाड करते तुझी आई. सांगितली मला कौतिक. आय ग
बया एवढा लाडानं विकत आणला चांगला बोकुड आणि तुम्हाला कसं वाईट काय तोंडाला येत उचलली जीभ लावली टाळ्याला. हा नका बोलू, मी तुम्हाला आता इथून पुढे नाही बोलवणार माझ्या माहेरी.
मी नाही येणार आहे, मला काय मोठं कौतिक सांगितलं.
रडू नका ना, रडू नका आई ना,
हळू आई.
नका ना बोलू मग आई ना, मी येईन. ताईकडे बघ, रडू इकडे नका ना लक्ष देऊ, मी येईन ना तुमच्या गावी, मला तुमचं गाव खूप आवडलंय, मी माझ्या आईला पण घेऊन येईन.
कसं बोलतात ग, चुकानं आलो इथं तर. हा चालतंय, आईला घेऊन ये.
हिला तर जिथं जाईल तिथं आईलाच घेऊन जायचं असतं. आईच्या आधी गचकलीस तर यमाच्या रेडावर तिला घेऊन जा.
माझ्या आईला कसं चेतू रडू नको चेतू. गप गप.
आबाडातली शब्द बाहेर पडू दे, तर अख्खा बोकड कोंबीन आबाडात.
काय बोलायला काय तुम्ही?
कसं बोलत?
गप गप
हम्म.
गप गप.
वड वड नाक वड, बोकडाच्या नडग्याच टाकते नाकात तुझ्या. आई हा मग येतो डोळ्यात बाहेर, मग बघ निसर्ग कसा दुर्बिणीत न दिसतो तो बघ.
बाळा अगं गप ना चेते, गप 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 बस बस. तुला ऊस खायचा का? हा ऊस खाते का जरा? ये.
मी यम हाय यम, कोणाच्यात हाय का मला बोलायचा दम? अय म्हातारे, चाल तुला घेऊन जायला आलोय.
नम्याच्या त्या ग हा का खरं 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 यमदूत आला का ग?
चाल. अरे लय जगलीस आहेस तू, तुला आता घेऊनच जातो. अगा
आई, अहो, ऐका ना, आई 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 भया, आई
आई आई आई नकोस. आई आई काय
मामा काय करता तुम्ही?
काय,
हा एवढं कोणी घाबरतोय? हा काय करता ते? चक्कर येऊन पडले ना मा पार्सल.
Sorry sorry.
मामा म्हण मामा म्हणाला का तुम्ही आता?
अगं मामाच आहेत ते.
ते खरे यमदूत नाही आहेत?
हे आहेत ना आमच्या गावातले अरुण मामा आहेत. ते आहेत ना बहुरूपी आहेत.
हा
मग ते काय करतात, गावागावात जातात, घरोघरी जातात आणि त्यांची कला सादर करीतात. म्हणजे मागं त्यांनी एकदा इन्स्पेक्टर केलता, एकदा डॉक्टर केलता, कलेक्टर केलता.
हो का?
मग आज बघ कसे यम बनून आलेत. बया मामा मला चांगलं आठवतंय, लहानपणी नाही का तुम्ही एकदा चिटकीन केली होती, चिटकीन अशी मोठ्या नाकाची, बया केवढं घाबरवलं होतं मला तुम्ही.
अयो अगा माय, तुला सगळं अजून लक्षात आहे? वा वा वा. अगं नमी नमी नमी, हे पार्सल कोण आहे?
ये पार्सल सासू आहे माई.
सासू.
हा हा मी मारते, मी
अयो पाणी मारा, पाणी मारा, उठवा उठवा. अरे मी त्यांना सांगतो मी यम नाही म्हणून, माफ करा.
थांब थांब चेते, थांब थांब थांब. ऐका ना मामा, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, यम यमला दम लागलाय.
काय काय झालं? पाणी पाणी दमला, यमला दमला.
ऐका ना, पाणी मी काय म्हणते मामा, ऐका माझं.
काय? हा
आता गंमत केलीच आहे तर अजून थोडा वेळ ऐका ना, अजून पंधरा वीस मिनिटं आपण ना आईना चांगलं घाबरवू.
हा अन्न घे ना. अगं जास्त
लय जाच करीत हो माझा मगर जा मा आईला नको नको दे बोली ना.
उठो, पाणी मारते, उठो.
घाबर घाबरवा घाबरा.
हा पण ते ऍक्टिंग चालू ठेवा.
हा ते करतोय. हा आता बघस तू.
असं वाटलं बाय खरोखरच यम आलाय. आम्ही तुमच्या साथीला आहे.
आ हाण हाण पाणी,
पाणी मार, पाणी मार,
आई
उठव.
पाणी.
आई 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 आई
आग
हा हा हा
आई उठ आई.
मी यम हाय यम.
अगं नाही. तुम्हाला दिसतोय का गं?
वय आई, आई ते यम म्हणतायत का मी तुझ्या सासूला न्यायला आलोय म्हणून. मला मला नाही यायचं यम तुझा, आम्हाला नाही यायचं.
अरे असं म्हणून चालतंय का?
अगं यम तुझा मला नाही यायचं.
येळ भरली तर मी घेऊन जाणारच आहे. चाल म्हातारे, चाल.
नाही मला नाही मरायचं यम तुझा, पाया पडते, मला नाही मरायचं अजून, मला लय जगायचंय.
अरे काय जगती तू? जगून नाही तुला जगायची ती तारीख झालेली आहे. तुला घेऊन जायला मी आलेलो आहे.
चाल.
नाही नाही, मला नाही मरायचं, मला मला नाही रेड्यावर ना जायचं.
आई आई
अरे येळ भरल्यावर सगळ्यांना मला घेऊन जावं लागतं.
हा
आजची तुझी तारीख आहे, हे बघ नमाची सासू, हे बघ.
हा दाखवा बा.
अरे काय मी बांधले होय तुला दाखवायला?
नाही हो,
चाल तू, म्हणजे चाल म्हणतो ना, चाल चाल.
ऐका ना मला, खरंच घेऊन चालले, खरंच घेऊन चालले तुम्ही
आई आई
हा म्हणजे काय?
मला. चांगलं बया, काय मला नाही मरायचंय.
हा लवकर चला, तेल गरम करून ठेवलंय तिकडे मी.
तेल तेल कशाला?
हा कशाला म्हणजे हिला तळायला.
बया,
हम्म, हम्म, हम्म.
मला नाही मरायचं का, मला नाही तळून मरायचं, माफी द्या.
बापरे, आईनं तळणार आहात तुम्ही?
हा
बापरे, मग एवढी मोठी कढई लागेल.
अगं एवढ्यानं काय होतंय, एवढं कडे घ्या लागल.
बापरे
हा मग काय
ऐका ना, अजून काय काय सेटअप लावलाय हो तिथं वरती?
काय सेटअप लावलाय, लय भारी सेटअप लावलाय वरती, दोन खंड असा मजबूत बांधलाय.
हा काय भया
बापरे, दोरखंड कशाला?
अरे हिला उलट लटकवायला. आणि मग
बया, अगं बया, देवा देवा, यमदूता माफ कर, उलट कुठं लटकवणार तू वाचव ग.
आई नाही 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 नाही, पण आता तो तो दोरखंड आहे ना, तो मजबूत बांधा बर का.
हा मजबूतच आहे.
हा, नाहीतर काय आईंच्या वजनाने दोरखंड खाली यायचा आणि आई अख्खा नरक पाताळात घेऊन जायच्या बाया.
अगं बघा किती बघा किती किती करशील बघा. आणि मग एवढं एवढं बोलते मग मला हे माफी
अरे हे काय केलं तुम्ही? माझ्या समोर आणखीन एक पाप केलं.
नाही हो,
ह्याची बी नोंद आहे ह्याच्यामध्ये, ह्या डायरीत.
नाही हो, माफी माफी द्या. पाप कुठं पाप
एवढंच नाही, मला सारखं बुटकं बदक बुटकं बदक म्हणून सांग चिडवत असतात मला.
मग
आणि माझ्या आईला ना सारखं वेगवेगळ्या प्राण्यांच्या नावाने बोलतात भैया.
तुझ्या आई हायच नाव ठेवण्यासारखी करकोचा कुठली.
बघा बघा करकोचा म्हण.
तुम्ही आता करकुचा
अग बाई,
बाई, माझी आई काय करकोचा आहे का? अशी चालते का माझी आई? एका पायावरती हात करते का माझी आई? सांगा बरं.
करकोच्याची नाही एकदम मानच मोडून ठेवणार.
बघा किती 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 करते मग.
अरे माझ्या समोरच करता तुम्ही, महिला घेऊनच जातो आता.
माफ नको घेऊन जातात ना.
अरे काय आहे?
नको
चल.
नको नको, ऐका ना.
आई आई
वाचवा.
आई बाय.
आई ऐका ना, हे मी काय म्हणते, तुम्ही मला दादा सारखे आहे, तुम्ही तुम्ही माझ्या दादा आहे.
काय आय ग ए यम हाय मी, यम मी कुणाचा भाव नसतोय.
यम आहे मी.
नाही, नाही.
खरंच घेऊन चालले.
हळू हळू ऐका ऐका, हा हा, हळू ऐका ना, ऐका ना, मी तुम्हाला शंभर रुपये देते ना, शंभर रुपये ठेवून घ्या ना.
अयो, अरे तुम्ही शंभर रुपये देतात असं मी रोज यम करीन.
मामा.
हम्म.
का?
मामा मामा कायचा मामा?
मामा यमा मामा
आ काय काय?
याच्याला मामाला य- यमा मामा. ऐका आता आई, तुम्ही नाही का आता म्हणले भाऊ म्हणून, मग तुमचे भाऊ ते आमचे यमा मामा.
हा
मामा
हाय मी हाय.
हा.
हा
मामा मामा आहेत ते आमचे मामा. काय तुम्ही हा शंभर रुपये घेणार वय म्हातारीकडनं, लाच घेणार वय, वर कळलं तर मग कसं तुमचं काम जाईन ना.
नाही नाही, ए म्हातारे, शंभर रुपयाची लाच येते मला.
नाही बघ मला तर नाही हो.
तुला घेऊन
नाही आई, आला. हळू, हळू, ऐका ना, काय बोलत होते?
आई आई
ऐका ना, बरं तुम्ही मला नेताय ना, घेऊन जा एकदाच, पण नरकात नाही जायचं, स्वर्गात जायचंय.
हम्म
स्वर्गात जायचंय?
स्वर्ग
स्वर्गात जायला चांगलं काम करावं लागतंय.
हम्म हम्म
तू सगळी पाप केलेली आहेत.
नाही हो, पुण्य केलं
अरे त्याच्यासाठी एखादी कला बिला यावी लागते.
आईकडं आहे की कला, सोफ्यात रुतून बसण्याची कला.
कुठली?
ना मी एक पच
हे नाही, डान्स बिन्स येत असेल तर अप्सरा म्हणून तिकडे मी चिटकवली असती.
नाही येत आई ना, नाही नाही
नाही ग, येतो मला डान्स येतो ना, डान्स येतो.
डान्स येत? मी गाणं म्हणेल त्याच्यावर तुला डान्स करायला लागेल.
होय,
अरे बाप.
करशील? हा ठीक.
डान्स करेन ना मी.
हा
अरे शिट्टी वाजली
भाई,
पुढं यावा पुढं.
नगारी सुटली अन पदर गेलाय वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिटी वाजली गाडी सुटली, शिटी वाजली गाडी सुटली आणि पदर गेलाय वर. पोरी जरा धर, पोरी जरा.
चांगलं
वा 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 वा.
जमलं. ए पोरी पोरी जमलं का?
आई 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 चांगला
मिळतोय का फोन? मिळतोय का कुठं? कुणाचा फोन?
स्वर्गात नेतील, स्वर्गात स्वर्गात.
चालेल ना, चांगलं केलं.
हॅल हॅ हॅलो, हा काय झालं?
काय?
काय झालं?
दादा काय झालं? कसा वाटला डान्स माझा?
अगं हिडंबा,
हिडंबा
असा डान्स करतात?
काय
अरे तुझ्या त्या डान्सच्या धक्क्याने बाजूच्या गावातली तीन माणसं मेली, ती लिस्ट मध्ये नव्हतीच.
अयो अयो
आता त्यानं मला घेऊन जायला लागल. अरे केवढा लोड येतोय माहितीये का मला?
अयो
आता माझं प्रमोशन होत नाही, डिमोशनच होणार आहे. नाही, अरे तू, तू एक काम कर, अरे आता तू
आई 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 बाय
आई बाबा, नमे चालले चालले बाया, नरकात चालले ग बाया.
आई बाय
आता खुश व्हा तुम्ही बाया.
बाय आई.
दादा दादा घेऊन जा मला, घेऊन जा.
हा
त्याच्या आधी माझी एक इच्छा आहे ती पूर्ण कर.
आता कुठली इच्छा तुझी आहे?
ऐका ना, माझ्या धनाची मला लय आठवण येते हो. एक व्हिडिओ कॉल लावा त्या त्यांना, एक व्हिडिओ कॉल जाता जाता बघायचं बा.
आई आई रडू नका, आई आई रडू नका,
एक एकच.
आई रडू नका.
हे ठीक आहे, शेवटची इच्छा, फोन लावा.
इच्छा त्यांची पूर्ण करू. हॅलो मामांजी.
हा बेटा, कशी आहे बेटा तू?
मामांजी मी बरी आहे, तुम्ही कसे?
अरे मी मस्त आहे. आणि ते करकोचा आहे का तिथं? काय करू आली ती?
मामांना, मामांजी तुम्हाला कसं कळतं नाही? मी
अगं साधे आहेत का मामांजी, मन कवडे आहेत मग?
मी बरी आहे, मी बरी आहे.
हा बरं मामांजी कुठे आहे बरं तुम्ही आता?
अरे शेतामध्ये आहे बेटा.
ऊस काय म्हणतोय?
अरे काय टरारून वर आलाय ऊस, पाच पेराचा ऊस आहे, सतरा एकर वर लावलाय बेटा.
आ यंदा बया लय भारी. बरं ऐका ऐका ना मामांजी,
काय झालं बेटा?
आई लय रडीत्या तो
काय झालं त्या गठुड्याला?
गटूट. ऐकत्यात ऐकत्यात चालू आहे फोन. <laughs> घ्या आई, बोलायचंय का तुम्हाला?
हॅलो धनी,
काय झालं का?
चालले तुमचे डोलाबाई, चालले बया, वर चालले नरकात. तुम्हाला वर नरकात चालले हो.
कुठं? अरे काय डोकं फिरलं का हिचं? हा काय झालं का?
यमदूत आलाय घ्यायला तुमच्या डोलाबाईला. चालले डोलाबाई, यमदूत आलाय,
कोण आलाय?
यमदूत आलाय.
अरे का बावळट आहेत का तुम्ही पोरी? यमदूत असा येतोय आका पोस्ट म्हणे का तू?
नाही
तुला नाव सांगून यायला,
नाही, माझ्या समोर उभा आहे.
तुला न्यायला आलाय.
वय मला न्यायला आलाय.
दे बर फोन दे त्याला.
यम यमदूताला देऊ होय फोन.
अरे का त्याच्या बापाला घाबरतो का मी? दे फोन दे.
वा.
दादा
दादा नमस्कार.
हॅलो, अरे कोण बोलतोय?
हा अरुण बोलतोय.
अरे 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 तू काय लावून आलाय बाबा हे?
काही नाही,
ओळखलंच नाही तुला.
वहिनी लय घाबरल्यात.
अरे तू असं करून आलाय सगळं रुपड, हा घाबरणार नाही का तू? अरे काय पण तुझं काय काय बनून आला तू यमदूत?
यमदूत बनून आला.
आणि तिला घाबरवू राहिला तू. हा, अरे जीव जाईल ना म्हातारीचा.
Sorry sorry sorry.
हा दे फोन दे तिला.
इथं देवा. हॅलो हॅलो,
अगं बावळट आहे का तू? अरुण आहे ना, ना माझ्या गावचं बहुरूपी आहे तो.
कोण? भाऊ रुपये
मग लग्नामध्ये नव्हता आला का हवालदार बनून?
ह्या ह्या आले होतोय लग्नात.
हा अरे तुला काय, तू म्हातारी झाली एकदम. हा ए बायावर थांबा जरा, फोन करतो जरा.
हा
काय तुझं ऊसात चालली का तू? जरा थांब ना.
कोणा कोणा बरोबर बोलतोय?
हा हॅलो.
होय होय,
हा अगं तो बहुरूपी आहे, तो काही यमदूत नाही.
यमदूत नाही, ह्यानं मला फसाडलंय वय.
हा अरे त्यांना मला पछाडलंय, त्याच्याऐवजी खरा यमदूत आला असता तर आज केवढी मजा होती.
म्हणजे कसं बोलत आहे तुम्ही?
अय बाया होऊन अरे जरा मला बायकोशी बोलतो ना धीर नाही.
कोणा कोणा बरोबर बोलताय तुम्ही?
काय ते बाया आले पा ऊसाला पाणी सोडायला.
कसा माणूस आहे बाई, चालली वर तर याला हाकला पहिला,
आई
अय अय अरे त्याला हाकला नाही, त्याला पाच पन्नास रुपये द्या, जेवायला द्या, कपडे लत्ते करा, कलाकार माणूस आहे तू.
हाकला ह्याला. हा
वय वय मामांजी.
होय बेटा, अरे लोककला आहे बेटा, तिला आधार आणि आदर आपणच दिला पाहिजे का नाही?
हा मामांजी देते देते. वय वय खरंय खरंय
हा
माराय आलाय
खरंय.
अरे आधीच ती लोककला उरली नाही, यो अरुण त्याच अख्खा दिवस घालवतो त्याच्यावर, त्याच्यावर त्याचं पोट भागत.
आलाय आलाय.
हा
अहो त्यानं फसाडलं ना पार मला.
अरे काय भाऊ रुपयाचं एवढं मनावर घ्यायचं का? हा द्या त्याला पैसे लत्ते द्या.
हा चालेल चालेल.
हा हा चला येतो का बाई, दम ना, ठेवतो ठेवतो.
अहो ऐका ना धनी, व धनी, हॅलो धनी,
हॅलो ठेवू फोन,
वा.
ऐका ना धनी, ऐका ना.
फोन ठेव,
अहो पण मला तिकडे यायचं धनी, ऐका ना.
ठेवू फोन.
काय फसाडलंय मला.